काय रे?
अरे बघ कोण मरता निसतो हा. धर.
हॅलो, हा सर, पाटकर गावात इला. हा, आमका आता वेळ लागतलो ना तकडे येऊ. हा, त्याच्यामुळे हय तो हय जरा पुढे 5 मिनिटांना कदमांचो वाडो म्हणून हा. हा, थंय बुक केला. हा, थंय जेवला हॉटेलमध्ये, आता झोपाक तयार. हा, सकाळ जागात पोहोचा. हा, चालेल सर, चालेल. हा, चल चल चल. थांब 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 थांब, ह्योच असो वाटतं.
गेलं.
सावत ना तुम्ही?
होय होय.
हा, येवा येवा.
कदमांचोच वाडो नाही हो.
कदमांचो वाडो ना?
होय.
हा, बरोबर.
बघ काय का.
गुडदे बिडदे होत ना? चल चल, पाण्याची बॉटल नंतर घ्यावे.
ह्यो बघा बंगलो, झाडून बिडून ठेवलंय, झोपाची सोय केलंय. माझे पैसे जीपे केलास ना?
होय होय.
ही घ्या चावी. मी आता जाते घरात.
हा. ए, तू धावत कसं गेलो?
काहीतरी जावचा असा तरी. बंगलो असो भारी दिसता ना.
होय रे, असं बरो हा. चल हुजूर चल.
आईला कदमांच्या बंगल्याची नक्की चावी घ्यायची मॉप गेल्या नी.
अरे, असा का भूक लागला?
ते काय नाही रे, वाऱ्यान होता आता.
अरे नाही, तो पण धावत गेलोय. लाईटी पण, बंगल्याच्या पण भुतूरची लाईट बंद झाली.
अरे काय होत नाही रे, लाईटीचा प्रॉब्लेम असा.
नाही रे, ताबो कसा व्हावं लागलो रे, लाईटच गेली.
थांब, लावतोय मी.
नाही रे. हा, पेटली पेटली पेटली.
चावी खयची आधी बघतो. ही चावी लावून बघतोय आधी.
बघ बघ बघ, हे किती चावींचो घोटाळो दिला ना.
आई दिल्या ना.
ए, काय तो ना माणूस मला कळत नाही. लाईटो गेली हो ना, कळतच नाही ह्यांचं.
खयची म्हणून चावी दिल्या ना.
अरे आणि वर झोपाचा लागता की काय रे?
अरे उघडतच नाही हा. काय नक्की सगळे चावी लावून झालं.
थांब, फोन लावते त्याका.
छ्या.
अरे अरे, तू कधी असं काय केलं? अरे मी बघलं नाही रे, तू फोन नाही होतो पण. थांब रे, लावते. आईच्या गावात वांदच झालो रे.
व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
व्यस्त सांगता.
आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है. कृपया कुछ समय पश्चात The number you have dialed is currently busy.
परत लावून बघ, परत लावून बघ.
वांदेच झाले.
Please try later.
थांब, परत लावते. शे.
सध्या व्यस्त आहे.
अरे लागतच नाही या.
थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
चावी पण खयची ती कळत नाही हा.
आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है.
चावी ह्याच्यात नाही जायची रे.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
अरे वांदेच झाले.
काय करूया आता?
Please call again later.
वांदेच झाले रे.
चावी देऊन गेलो पण त्याच्या चावीत ना.
अरे थांब थांब हा, त्याचा दुसरो नंबर आहे, तो लावून बघतोय. वडी बरोबर. अरे काय न्यूज, काय माका या घर बरोबर वाटत नाही हा. थांब थांब, एका बघतोय लावून.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया
अरे पण आम्ही फोन लावी तेव्हा लाग.
The number you are calling is currently switched off.
काय करूया आता?
मेला.
Try later.
झोप तर येता मारण्याची.
आणि माका ते हे पण सांगा होते.
काय?
हे हयसरले भूताची स्टोरी ऐकलेलं.
ते काय नसता रे भूतनी, काय घेऊन बसलो.
अरे काय त्यांनी फसवले आणि फोन पण लागत नाही. एक सांगता नंबर व्यस्त आणि दुसरं स्विच ऑफ.
काय कळा कळत चावी तर फुकटचो गट्टो देऊन ठेवल्या ना.
अरे होय, आता काय करूचा कळत नाही माका.
फुकटचे जीपे वरचे पैसे माझे फुकट गेले.
डोक्यात तापच झाला.
काळा काय होता तेव्हा.
अरे काय तू पण माकाच बडबडत रे.
काय तुका सांगा. अरे असा काय होऊक लागला? अरे सांगलेले माका वाटलेला.
काय नाही, लाईटीचा प्रॉब्लेम असतो काहीतरी.
अरे पण हे लाईटीचे जातच लाखलूक होत.
काय होत नाही, कोण नाही.
ए जाऊया आम्ही.
तू गप्प रव, आता वाजले बघ किती, 12 वाजले.
अरे हय पण रावाय नको, आम्ही तिकडेच जाऊया देवगडात.
वाजते किती जायचं ग?
अरे पण जाऊया.
काय नको, हय झोप आता, हय बाहेरच झोप आहे.
अरे मी नाही बाबा झोपणार.
गप्प रव, माका येवचा नाही. तुका गाडी चालूची असेल जा आणि घेऊन जा, तुका चालू घेत नाही ना.
अरे गाडी चालूक येत नाही म्हणून, नाही तर मीच गेलो असतो. अरे चल 12 2 वाजत आगत पोचतला.
माका बा जमणार नाही आता, माझी डोळे ढाकत दिलेली आहेत.
हय झोपतला कोणतरी. हय लायटी बिटी पण एकदा शिस्तीत नाही हो.
तू गप्प रव, ही चादर घे, ही झोप निवांत.
काय ना तू
ही धर चादर तुका. ह्यो आधी धर गट्टो फुकटचो दिल्या ना.
माझ्यावरच येवा रे. तू झोपता काय?
तुका झोपाय झोपाचा
भीती वाटता तरी झोपत.
नाही तर मी झोपते, भीती वाटता तुका.
बघ कसा काय होता बघलं. बघ.
काही नाही रे,
अरे चल चल झोपाय.
धर बॅग धर.
नाही इलाज आहे, झोपाचा तर लागतला. माका माहित होता तो फ्रॉड निघा.
काय काय पैसे फुकट गेले.
अरे काय पैसे पैसे करतोय, तर देवगडात कामाक लागले की बघ एकदम पैशाची रास घालते.
तुझं काय माका त्याच्या पैशांवरच झोपवणार आहे.
चेष्टा वाटतली रे, थोड्या दिवसांनी आपलं नाव होणार आहे ना.
काय घे धमाल झाला.
काय नाही इलाज, माका तरी भीती वाटता तरी झोपते आता.
गप्प रव, वीज कसलो नको.
माणसाने वायरो आणि चला म्हणताय, माझ्या झोप. माझी कोणतरी चादर वाढलं ने. मला ती पारायण गेली तरी. ये
काय रे तुमचं तुकडे जा. हा?
माझी चादर वाढता.
कोण नाही रे.
अरे उठ ए, जाऊया घरा.
जा तू जा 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 तू जा.
सांगलेलं एवढी दारू खाऊ नको. इथं बघ कोणतरी बोंबाटता.
ए, कपडे खाली तू. ए
कोणतरी हिला उठ.
अरे गपणार रे तू.
ए अबो तिकडनं आवाज येता.
कोण नाही, कुत्री असती.
हा कुत्रे असतले. आता माझी कोण चादर वाढ.
कोण रे?
अरे ऐकता बघ कोण.
कोण आहे? चल चल खाय बघूया ती.
लागो तिकडनं त्या कोणावर आवाज येता.
कोण नाही रे.
अरे होय बाबा,
चल, वारो पण येत नाही. चल वरती जाऊन झोपाय.
परत हालाक लागलो.
चल तू गप्प. अरे काय नाही, वाऱ्यान हलता रे.
आवाज वरणाची आता वर खाली झोपतल.
चल बघूया.
चल
चल चल
मी नाही येत, तूच जा.
चल चल
मी नाही पहिलं, तू जा, मी पाटणा येतो.
चल ये ये चल चल लवकर चल.
अरे थांब, चादर नको ओढू.
ठीक,
बोंबाटच्या वारणाचा काही ना तरी या.
चल पुढे. कप.
काय मग आपण आज माझ्या वांगडा दारू पिऊ बरं झालं गावलं.
होय तर.
काय म्हणतं, दारू का गेलं माझ्या वांगडा?
हम्म. काय माझं हो. हम्म.
पण दारू कसं खातो आता, कशा खातो?
काय सांगणार तुका रे, मास्तरांनी एवढो अभ्यास दिले नाही, एवढा टेन्शन दिले ना.
अभ्यासाचं टेन्शन इला.
मग नाही मेल्या अभ्यास केलो तर मरण काढतात मेल्या पोटपोटापर्यंत.
मी अरे गुलामा, आम्ही PhD झालो, आमका कधी टेन्शन नाही इला. आम्ही आता ही खाताव कशे, ही खाताव कशे, काय कामावर नाही येता दमवा वाईट आराम भेटा जीवाक पण काहीतरी म्हणून ती खाता.
अरे. हं.
असं नाही का दारू बिरू पियायची ना. अजून तुमचं वय गेलो नाही समजला?
हम्म. हम्म.
शिका मोठे व्हा. जाऊ दे, तुका एक प्रश्न विचारतो, विचारू?
हम्म. हा विचार रे.
गणिताचं विचारतो, चालात ना?
हा. हम्म.
हां सांगा माका, 12 एके किती?
हम्म. हा विचार. हम्म. 12 एके 44.
काय?
44.
12 एके 12 माहिती किती?
44.
कानाखाली मारीन. 44 नाही, 12 एके 12. खायच्या मास्तरांनी शिकवले.
शाळेतलो.
फोन लावू?
लाव.
हा? लावू काय?
अरे लाव रे.
नंबरच नाही माझ्याकडे कोण.
अरे होय रे होय, आपण आता आता काय करणार?
अरे मी तुका शिकवतोय. 12 एके 12.
12 एके 44.
तरी पण आपलाच करायचं.
अरे मागचा मास्तरांनी कालच
जा जाऊन दे. 12 एके 12, 12 एके 12.
हा.
12 एके 12.
हा.
कसली ब्रँड कसली?
आयवड.
हा?
आयवड.
आयवड पेक्षा आपली दसरूट बरी. देसरूट थांब हा. ही करायला या. ही देसरूट बरी. गावठी ब्रँड दशरपणी अर्क. काय? दशरपणी अर्क.
अर्क.
छान बघतो.
नको ना.
पण मी देणारच नाही, देणारच ना. माझी आधी पैसे मी घातले, समजला?
हा.
देणारच नाही. तू तुझी काय, मी माझी काय.
चल मग. Cheers.
हे माका भीती वाटता.
बघ ते बघ, माणूस आहे. चकली दिसतात तुका.
पिऊक बसले हो.
दारू ठेव.
काय रे करता?
हा? का करतो?
अरे काय करतास काय तुम्ही?
मी भियालय मेल्या मागासपासून.
दारू दारू खाता.
हे बेवड्यांका असं येता माझो माका.
दारू आम्ही खाता. पड वाढू हा आपल्या काय
अरे मग बोमटत कोण होता रे?
कधी?
आता आम्ही खाली झोपलाव तेव्हा.
काय माहिती आमका.
मग तुम्ही मासून बोंबाटता काय वरणा वाटता?
आमका दारू का दारू का वेळ भेटत नाही.
तो मरता बियाना.
आवाज भोसड्याचा आवाज काढणार.
बोंबाटता कोणा?
आमका माहित आता.
तुम्ही मरता बियाना झोपाळ वालता देतो.
त्यांची बोलण्याच्या पद्धती पण बा आपल्या वांगडा बॉम्बाटतात ते बॉम्बाटतात नाही आडगत बोलतो.
आडगात वाल नाही ना.
तुम्ही खयले? हा?
सावंतवाडी.
सावंतवाडी.
आकडे काय गेला?
पाडतरीत काय?
सांग रे बाबा, तूच सांग.
बाबा, आम्ही देवगडात जायचं होतं, इंटरव्ह्यू देऊचो आहे का?
कसलो?
माझा फोन वाजता.
हा?
फोन करता एवढ्या रात्री फोन.
कामाक बाबा लागणार.
ए, फोन बघतोय मी, एवढ्या रात्री कोण करता तू?
जॉब जॉब. हा, जा, जा.
माझा नंबर घेऊन ठेव, माका पहिलं जीपे कर पगार. मग सांगतोय कोण तो सांगतोय तुका.
त्याका ताच सांगलं, माका सांगल्यान काय माहिती हा.
माका आता
माका काय झालं ना माहिती आहे? तुका पैशावर झोपवतलं. तुम्ही झोपणार माझ्या वांगडा?
आता जी 5000 जीपे कर. काय आपलं दारूचं काय
माझ्याकडेच नाही.
मास्तर
अरे मी या मालकावाल्या घ्या केलं.
चांगलो बकरो गाव.
या त्या कदमांच्या वाड्यावाला कोणतो होतो नाही मालक, त्याका जीपे केलं.
ऐकते. खयचो वाडो?
3,000.
ह्यो वाडो?
हा.
कोणचो पड वाडो हा बाबा ह्यो.
कोण आमका दिसलो तो?
खाली चावीनी आमका हातात दिल्या.
कसो होतो बुटकुलो एवढंसो होतो, एवढंसो हा पांढरोसो आहे बुटकुलो.
हो हो
मी तू गावात एक फ्रॉड माणूस हा, पैसे असेच लुटता, हे किती जणांका फसवता तुका काय माहिती आहे?
ह्यो पण बकरो त्याच्या गाड्यात गावलो असं वाटतं.
<laughs> एका फसवलंय. किती दिला?
हो.
5,000 दिला त्याला.
4000 आमका थांबवले, 3000 दिले हातात लगेच मग काढून.
तो दारू खाऊन फुल झालो असतो, फोन लागत नसतो त्याचो.
येतो कोण जो
तो पैसे दिला त्याचो फोन लागत नाही ना.
फोन नाही लागत.
अरे ह्यो बाबा पडवाडो हा. काय झालं माहिती आहे? तुमका आवाज येता, आमका आपली दरची सवय आहे. तुमका आवाज येता ना?
मग आत जोरात जोरात तिथे झोपाळ वाजलो.
अरे पहिले ह्या रवत कोण असेच त्या माणसानं हाणून ठेवलेल्या आणि मर्डर झालो. बाई बहुतेक बॉम्ब. आमका काय जातं यात नाही. दारू आम्ही देसुरट झाले आहे बरं कोणतो
आम्ही ह्याच्यात पकड यो ये खातो खातो तर खा.
आवाज येऊचो नाही मग तो सकाळी
माका बाबा
आवाज.
सुखरूप जाशी करा. खातोच तर खाऊन झोप.
नको बाबा, माका नको.
अरे खा रे, एक गोट मारून टाक.
काय दारू खाल्लं ना किती जवळ येत नाही कोणच्या. तुमका भास झालो म्हणजे बेवडे नसते लग्न. तू असं असं वाटत माका दिसता तुझ्या नजरेत.
मी नाही असला ना काय तुमच्यासारख्या बघ, माका बा बियरच चालता.
डोळे बघ असले लाल केलं
इंग्लिश यार पैसे घालणे ही बघ 60 रुपये किती 600 रुपये खायत असतील.
हा 600 म्हणजे हजारवाली हजारवाली.
तू पैसे वाले मग पैसे दे, पैसे दे.
हा 500 ते एकाच घातले मालका काय ते
5-4 हजार दिलास ना
मग
आमकाच देते का 500 देऊ तू शेट माणूस आणि रडतो.
मग 500 देऊ काय जातं तुमका? आम्ही तुमका सकाळ जागा सुखरूप ठेवता. आमका 500 रुपये
आमका सुखरूप नाही आता जावचं आमका.
अरे तुका 500 ह्याची हजारावाली देतो हानू, मग तुका आवाज काय येणार ना,
काय तू सांगतो
सुखरूप झोप
आरामशीर झोप लागत रे, कोण तुका भीती वाटणार नाही काय नाही.
जाऊ दे. आमका माफ झालीची वाटतं. आम्ही खाली जाऊची पायरी उतरून की झोप करची.
बघू आता कसा ढकलत ढकलत जाव काय बसलो.
ढकलत ढकलत
आता
जाऊ दे रे. तुका काय होईया का आमची मदत तर सांग.
500 दे जाव
500 दी नाही तर आम्ही
माझ्याकडे बघा, आम्ही जाऊची, आम्ही सुखरूप जाऊची अशी.
काय चालू.
नको मदत.
जक मारा, आम्ही
माका
आम्ही
आमचा काम करता, तुम्ही
ए ए भाई काय, ए
दारू
तुमचा काम करा.
लवकर ये.
ए
दारू
अरे आबो
तो
दारू खाता
ए मेल.
बोंबटता. ए चला चला माझ्यावर. अरे अरे चला चल.
मदत नको ना.
500 ठेव.
चल चल जाऊ दे.
ए
चल जाऊ दे जाऊ दे,
माणुसकीच्या नात्यान मदत
चला
चल चल.
करू. अरे पपने पपने
ए चला चला
माझं मोबाईल आता कुठे जिनोकडे कुठे जिनो.
चला ए चला चला चला.
हळूच
ए
खातात मी असे रावतात
काय
तू मेलो मेले तोपर्यंत
हे आमच्या गावात कोण इले पाहुणे त्यांका माझी मदत करू.
ए
काय रे
या मडात पडली.
मी की काय जितो. ए.
बघा माझ्या माणसाक काय झाला.
काय झालं येतो चटक्या पडला असं वाटतं.
एका केलं कोणी काय? एका केलं कोणी काय?
काय बघा बघा लवकर ये. काय झालं माझ्या?
मड्यासारखं झोपलो.
हे उठ, हे उठ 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 उठ
अरे काय झालं रे?
मडत पडला
उठ.
काठी तोडून घ्यावं झाले की
मला.
ये गपरू, पाणी आण, पाणी आण.
कसं?
ए गपरू.
गे बाय माझे, गे बाय माझे, गेलं गे.
ए काठी तोड झाले. ए काठी
कोण तुम्ही?
मस्कर नको.
ए माका ओळखत नाही कोण तुम्ही?
अरे आम्ही बाबा वर बसतो पाहिजे. एका घेऊन दिले तू मदतीला
एका
काय झालं?
हा एक.
एक पॅक देवतोच लागतो माका वाटतं
ए
अरे पाय नको धरू.
एका.
अरे पाय धर असं काय
ए ए बाप्या ए एक पॅक हाण जातो, हाण जातो एक पॅक.
काय काय झालं? काय झालं? थांब थांब, काय झालं?
ए आहे सांगा का आठवतच नाही आपण.
काय झाला तर सांग.
पॅक होय हो.
ए पॅक तर काय ऐका तिकडचा पॅक काय घेऊन बसलो
दसरा पण
अरे आहे तुका सांगतोय बघ. हयसुरलो फोन उचलो गेलो
चेहरे का काय आणि
मग.
आणि मेले.
आताची आताची घडी.
ए गपरावर ऐका.
अरे चेष्टा नको रे बाबा.
हे चेष्टा नको म्हटलंय ना.
अरे बाबा सिरियसली. आणि मेले. ए ऐक ना.
ए गपरावर ये.
ए
गप, ए गप गप.
मेला झाला काय बघा.
काय झालं?
ए तू जाऊया माका होय रवाचाच
थांबा थांबा थांबा.
नाही
गप गप.
नाही.
मस्कर नको म्हटलं, आवाज काढ.
काय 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 झालं? काय झालं?
अरे
तू रडता काय त्याकडे?
बाबा यांच्याकडनं जाऊया आधी चल तू.
ए
अरे काय नाही, आम्ही मदत करतो ना तुका, सांग काय काय.
अरे त्यावर नाही मला धावत इलय म्हणजे फोन उचलू त्यातला कोणाचा फोन एवढ्यान केवढ्यान तरी झोपाळ असो आला आणि ती ह्याच्यावर बाई अशी केस एवढे लांब ह्या करून बसलेली.
ये बाय लांब होते की
अरे बाबा या झोपाळ्यात हालत ना ते तकड ताकद दिसत.
खरंच का?
अरे मग आणि एक बारको पोरगो इलो म्हणता दादा दादा म्हणता हय्ये
अरे असला काय नसतं रे.
तुम्ही वाया लागत राहा.
बाबा भियालो
आम्ही एवढं
आम्ही
आणि असं
मेले हाय मारण आता.
आता किती वर्ष ह्या बांगल्यात
खाचकन तोंडार इलो
हो
दारू खाता, आमका नाही कसं.
आणि नंतर काय आठवतच नाही माका. ती बाईची मानेक धारलाय नंतर आठवतच ना.
मग तू मेले मानेक धरायचे.
मग नाही रे, तू बियालो बेशी आम्ही कसे
ए गप काय
मी एक क्वार्टर दिला आता तिका
आमका बोलावतो तर दारू दिला असतो.
त्याची भीतीच वाटता.
जागेवर झोपवलो
चल
आमची मार नाही
असतो.
चला उठा उठा.
कशी तरी जाऊ दे.
अरे
पण खरोखर घेतली.
अरे होय तुमची शपथ,
पण वाहना रे
अरे बाबा,
तुमच्या दारूची शपथ.
हो.
अरे हय हा तरी आमका भास होत होतो, आम्ही दारू घेतो त्यामुळे काय विषय जातो.
हा आमका काय विषय येत येत नाही.
खरोखर रे
आम्ही इली ना आमका सांगता ती दारू ती आमच्याकडे दारू नाही.
कधी म्हटला तू बारको पोर इलो.
पण बारके पोराचा हे पहिल्यांदाच ऐकता.
अरे काय झाला काय झाला? ती बाई दिसली एवढ्यान झोपाळो आला.
ये बाय.
अरे होय.
काय काय
आणि ती एवढी मोठी बाई हॅ करून अशी बघी.
घरात का?
अरे होय शप्प.
आमका एवढे दिवस दिसली नाही कशी.
नो, आम्ही एवढे मरणार
काय
आणि हे बारको
आहोत.
ऐक,
पोरगो आणि हय्ये म्हणता तुका दाखवतो जवळी.
आमका बोलवायचा, आमच्या चॉकलेट होता किती.
अरे बाबा झाला.
हे थांब. काय आमका तेवढं माहिती नाही, पण काय म्हणतोच आपले पूर्वज काळाची लोका.
म्हणतात तर आम्ही सांगतो तुमका.
ह्यो बंगलो एका वारस असो नाही समजला तुमका दिलं
अरे पण मी जेका फोन केलंय त्याने माका आल्या म्हणता उभं होय म्हणता छाती ठोकत आणि सांगतोय बिंदास रवा या घरात म्हणता माझाच घर आहे.
तर चुतिये बनवले तुमका, पैसे घेतले गेले.
सांगवते खय रावतानीस तू.
तो काय तो जाऊ दे, पण हय पूर्वजांची म्हणतात की हय असं भूताबिताचं वास आहे, समजला.
अरे पण
आम्ही काय ते काय करीत नाही, आम्ही मोठे भूता काय बाई एवढीची भूता आम्ही किती आम्ही उद्या सकाळी आम्ही भूतापेक्षा लहान, पण रात्रीचे आम्ही भूतापेक्षा मोठे, त्यामुळे आम्ही काय भियत नाही ग.
भूतांका एक क्वार्टर दिला तर झोपतील भूता.
ए उठा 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 उठा.
समजलं? जाऊ दे जाऊ दे, तो विषय जाऊ
माका हय
चले चले चले,
दे.
रावायचाच नाही नाही.
नाही राहायचा तुका.
त्यांका घेऊन जाऊया.
ए का धर का धर.
काय नाही ते पाहुणे माका उठव.
अरे मारता गो कसो तो. उठ उठ, चला बाय चला.
ए बापरे, हेंका नेवचा बाहेर आमका खंय जाऊया आता? थांब, ए, ह्याका काय
हे असं काय करता तो त्याच्यात काय ना गेलो आत्मा.
नाही रे, हे बघ, दोन पाय उभो उभो राहू.
चल उठ उठ.
अरे
ए,
हेंका काय उठवतस, माझाच मडात नेवा.
तुझ्या माडापेक्षा आमचा माडा बरा. सगळा कुळकुळीत, कायच्या कंपनीचा काय समजतच नाही.
चला हेंका नेव.
हे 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 बघा परत बघा होता राहता बघ.
कोण खाया दिसता गो कोण नाही रे.
दिसला दिसला.
मी कोण तुका दिसता?
ए थांबा माका घ्यावा
खाया
अरे कोण नाही तुका.
हैता बघ.
खाया ते उगाच
अरे
ए बघा हे अरे हैता बघ हे
तुमचे अरे टायमाची खोटी करू
मेल्या
ए
नको.
लाईट पण गेली.
अरे तुमची आता उतारली आहे.
लाईट वाल्यांका हाणून मारू.
तुका दिसत नाही हा.
आमका कोण?
अरे ये नको रे.
आमची फक्त ठेवलेली वरती दारूची बाटली दिसते,
अरे मेला नो. अरे ह्या रे.
दारूची बाटली दिसता फक्त आमची ठेवलेली माझी बाटली.
अरे
अरे मेले.
बघ चालता हे ह्याच्या बघ दिसला. हे ह्याच्या बघा तांत्रिक कोणतरी हा.
अरे कुठे हे क्वार्टर दे रे.
आता तरी वाटलं खरा.
अरे हे क्वार्टर
तुमका वाटला हा बघा
खाया लाईट आता काय होता?
गेला आणि झाला सर.
लाइटिंग मात मारता म्हणजे.
सांगलेलं हे फुरूत
थांब थांब.
हे बघला बघा
होय रे होय.
अरे
काय दिसला बे एवढ्या म्हणजे कमालच हा. चला चला माका हय रवाचा नाही, जाऊया घरात.
चला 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 चला.
माका न्यावा मेला नो.
चला ए बॅग गी
अरे माका न्यावा.
बॅग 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 आणायची, बॅग आणायची माझी माझी बॅग आण.
माका न्यावा. माझी चप्पल.
ए बापले
ए चप्पल. अरे
बॅग बॅग ए बॅग नको हा मारा मी झोपतोय होय.
ए बाप्या, अरे वांगडे मागव.
मी आहे झोपतोय, जावा तुम्ही.
ए नको ए चले बाबा ए घरात जाऊ.
काय रे कोण तू बॅग?
चल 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 चला परत तुका माहिता.
अरे नाही येत तर मी.
चल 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 चल. ए गाडी
ए माझी चप्पल
गाडी मारा रे. गाडी सकाळी नेऊया.
ताबू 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 ताबू.
हे बैला रे.
चपला रवली.
अरे चल ती येवा.
ए पपले दारू रवली हो.
लाव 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 लाव.
अरे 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 बाजू नको.
दारू दारूची बॉटल
ए नको ताबोगा ताबोक ताबोक ताबोक.
अरे माझे क्वार्टर तरी. हे बैला रे.
पुन्हा इलास तर तुमचो वाटोळो करून टाकीन, समजला?
ए बघला उद्या सकाळी येऊया गाडी आणून.
बघला बाबा.
अरे बाबा.
ए, बघला
उद्या सकाळी येऊया गाडी.
अरे बाबा.